सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. सर्वांना आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची जो कोणी भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. तर अशीही काही कामेसुद्धा आहेत जी नवरात्रीमध्ये आपल्याला चुकूनही करायची नाहीत. जर तुम्ही काही नियमांचे पालन केले तर तुम्ही केलेल्या व्रताचे किंवा सेवेचे संपूर्ण फळ मिळेल. तर कोणती अशी कामे आहेत जी आपल्याला नवरात्रीमध्ये चुकूनही करायची नाहीत, हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याआधी चॅनलवर नवीन असाल तर Rupali's Creativity चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. यंदा म्हणजेच 2024ला नवरात्र उत्सवाची सुरुवात 3 ऑक्टोबर 2024ला सुरू होऊन 11 ऑक्टोबर 2024ला संपणार आहे आणि 12 ऑक्टोबरला दसरा साजरा केला जाणार आहे. नवरात्रीचा सण हा स्वच्छता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अनेकांच्या घरात घट बसलेले असतात, देवी विराजमान झालेली असते आणि आपण दिवसभर काही ना काही सेवा करत असतो. दुर्गा सप्तशती पाठ, अखंड दिव्यामध्ये तेल घालणे, तसेच माळफूल करणे अशी काही ना काही सेवा आपली चालूच असते. त्याच्यामुळे या नवरात्रीमध्ये आपल्याला काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत. नवरात्रीमध्ये काळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य केलेला आहे. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्या घरात घटस्थापना केलेली असते, अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो, साक्षात देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात का होईना वास करत असते. तर या दिवसांमध्ये आपल्या घरातील वातावरण मंगलमय ठेवायचे आहे. या दिवसात चुकूनही भांडणतंटा, कटकटी, वादविवाद, अपशब्द बोलणे अवश्य टाळावे. इतरांशी खोटे बोलणे, शिव्या देणे या गोष्टी देखील टाळायच्या आहेत. कारण एकीकडे आपण देवीची सेवा करतोय आणि दुसरीकडे जर आपण अशा गोष्टी केल्या तर आपण केलेल्या व्रताचे आपल्याला फळ मिळणार नाही. कारण देवीला स्वच्छतेबरोबर शांतता देखील प्रिय आहे. त्यामुळे या नियमांचे पालन अवश्य करावे. या 9 दिवसांमध्ये आपल्या दारात कोणीही व्यक्ती किंवा गाय, कुत्री किंवा कोणतेही मुकं जनावर जर आलं असेल तर यथाशक्ती आपल्याला त्यांना दान करायचे आहे. गुरावासरांना, कुत्र्यांना, गाईला आपल्याला घास चारायचा आहे. नवरात्रीमध्ये काही स्त्रियांना मासिक धर्म येतो, काहींना अगोदर तर काहींना घट बसल्यानंतर 2-3 दिवसांनी येऊ शकतो. जर 2-3 माळा झाल्यावर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर घरातील कोणालाही माळफूल करायला लावायचे. घरातील पुरुषांनी देखील ही सेवा केली तरी पण चालते. एरवी तुम्ही जर मासिक धर्म पाळत नसाल तर या नवरात्रीमध्ये तो अवश्य पाळा.
घरामध्ये स्वच्छतेचं पालन करा. मासिक धर्म आलेल्या स्त्रियांनी कुठेही स्पर्श करू नये. घरामध्ये कुठे शिवता शिवत करू नये. याचबरोबर या 9 दिवसांमध्ये नखे कापणे, केस कापणे हे देखील टाळावे. स्त्रियांनी तर या गोष्टी अजिबात करू नये. काही स्त्रिया पार्लर करतात तर या दिवसांमध्ये पार्लरला देखील जाऊ नये. ज्या पुरुषांनी उपवास धरलेला असेल त्या पुरुषांनीसुद्धा आपली नखे कापायची नाहीत, दाढी करायची नाही, केस कापायचे नाहीत. तसेच चामड्याचे बूट, चामड्याचा बेल्ट या वस्तू देखील पुरुषांनीसुद्धा वापरायच्या नाहीत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरात घट बसलेले असतात, अखंड दिवा आपण प्रज्वलित केला असतो, त्यामुळे या 9 दिवसांमध्ये आपण कुलूप लावून कुठेही बाहेर जाऊ नये. घरामध्ये एक का होईना व्यक्ती आपल्या असणं गरजेचं आहे, कारण आपल्याला दिव्यामध्ये तेल घालायचे असते आणि घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. शहरामध्ये जर दोघेही पुरुष स्त्री जॉबला असतील आणि ते सकाळी जाऊन संध्याकाळीच घरी येणार असतील तर त्यांनी दिवा विझणार नाही एवढे तेल घालून मगच घराबाहेर पडावे. या 9 दिवसांमध्ये घरामध्ये मांसाहार पाळावा. चुकूनही मांसाहाराचे सेवन करू नये. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे अत्यंत गरजेचे असते, कारण देवीला स्वच्छता आणि शांतता खूप प्रिय आहे. तर हे होते नवरात्रीमध्ये पाळावयाचे काही नियम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.